सांगलीतील दलित महासंघाच्या उत्तम मोहितेंना वाढदिनी संपवलं. आरोपींचा पाठलाग करून मुसक्या आवळल्या. सांगलीमधील गारपीर चौकातील उत्तम मोहिते यांच्या खुनातील मुख्य आरोपीसह इतर 3 आरोपी 24 तासात जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. SANGLI शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने ही कारवाई केली आहे. DB पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी सापळा रचून पाठलाग करून या आरोपींना पकडले. मुख्य आरोपी गणेश सुरेश मोरे, वय वर्ष 29, राहणार MK पानशॉप समोर, गारपीर चौक, SANGLI. सतीश विलास लोखंडे, वय वर्ष 27, राहणार बाल हनुमान बेडर कॉलनी, SANGLI. अजय परशुराम घाडगे, वय वर्ष 29, राहणार दुधगाव समडोळी, SANGLI. योगेश उर्फ अभिजित राजाराम शिंदे, वय वर्ष 34, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, वकील कॉलनी, SANGLI अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. या गुन्ह्यातील पथकातील अधिकारी अंमलदार यांनी आरोपींचा शोध घेत असताना संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप पाटील यांना त्यांच्याकडील गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी आणि इतर 3 आरोपी हे जयसिंगपूर कोल्हापूर रोडवर जाणाऱ्या रोडवर एका ठिकाणी थांबले असल्याची माहिती मिळाली आणि त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून पाठलाग करून या आरोपींना पकडले. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर हे करत आहेत. उत्तम मोहिते यांच्याशी झालेल्या वादानंतर आरोपींनी उत्तम मोहिते यांच्या राहत्या घरी जात चाकू, लोखंडी रॉड, धारदार हत्यारे, काठीने पोटात, छातीवर, कानावर, डोक्यावर, हातात वार करून खून केलाय. सदरची भांडणे सोडवण्यासाठी मयत उत्तम मोहितेंचा पुतण्या युसेफ सतीश मोहिते गेला असताना गणेश मोरेनं त्याच्यावरही वार करून ठार मारण्याचा प्रयत्न केला. Bureau report, SBN Marathi, Sangli.